नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
आणि आमंत्रण देताना सुद्धा दिलंय चुलबंद असत. चूलबंदीचं आमंत्रण कुठं कधी द्यावं लागतं तुम्हाला माहिती आहे मला. त्या गोष्टीसाठी चूल बंद करायची गरज नसते. तुमचा दोस्त आहे. अरे दादागिरी बिदागिरी काही नाही. पैसा गप्प बसू देत नाही, पैसा गप्प बसू देत नाही. हा पैसा कुणाचा? 28,000 शेतकऱ्यांच्या सातबारावर ज्यांनी कारखान्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहित नाही, त्याच्या सातबाऱ्यावर कर्ज. रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांच्या सातबारावर कर्ज, त्यांच्या भावाच्या सातबारावर कर्ज, त्यांच्या भावजईच्या सातबारावर कर्ज. 28,000 रक्कम 1600 कोटी. साधं कामच नाही. 1600 कोटी बाबो. मग पैसा गप्प बसू देईल का? पण ह्या पैशावाल्याची जर जिरवायची असेल तर आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे. 2 तारखेला त्याची नीटनेटकी आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे जिरवू शकता. नाही तर महाराज म्हणले उद्या पीटीवर कोणाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा, दुकानाची पावती जरी फाडली भरोसा नाही भावानो, कुठल्या बँकेचा बोजा त्या या पावतीवर पडेल. आणि हे सगळं होतं. मला आज एक सांगायचं, मी अनेक बघितलं, मी अनेक वर्ष राजकारणात आहे, पण एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणं, राजकारणामध्ये वडिलांच्या आग्रहाखातीर त्यावेळेस तू मामाचं ऐकलं असतंस तर बरं झालं असतं. मी काय आपलं जे बोलतोय ते खरं बोलतो भाऊ. निवडणुकीला उभा राहिला, आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला. पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी, पण तो हरला नाही. 4 वर्ष नाही पडला तसा गंगाखेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्रे आहे.
गेल्या सलग 4 वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे, आता मायमाऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला. बाकीचे कसे बी काही करतील, पण मायमाऊल्यांनो, या लेकराने तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर डोकं ठेवलंय. इथं आलेला वडीलधाऱ्यांनो, तुमच्या चौकटीवर तो आला, तुमच्या चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलंय. एखादा उमेदीनं आणि बिचार बघा, निवडणुकीला आलं, निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या, आणखी लग्न केलं ना हो. आता एकुलता एक मामा म्हणून तिथं काळजी असेल का? हा, म्हणजे एवढा सेवेचा नाद आहे, ऐकच नाही. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून या गंगाखेडचा विकास होऊ शकत नाही, तर आपल्याला केंद्रातून सुद्धा या गोदा काठच्या गंगाखेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे, हा विश्वास द्यायला आम्ही आलो. सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार. नाही तर नगर परिषदेमध्ये आपण बघता मागं काय झालं, मला ह्याच्याबद्दल बोलायचं नाही. डॉक्टर भाऊजींनी सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल, या गंगाखेडच्या कुठल्याही सामान्य शहरात राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही, याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ. आणि कुणाच्या दादागिरीला ह्याला नका, नाही तर काय, गेली 250 दिवस मी आपला 250-300 दिवस मी आपला गप्प होतो. मैंने समझा इस दौर में चुप रहना ही सही है. कुछ ना करते हुए भी इतनी गालियां खाई आपसे. पण आता बोलतो आणि आपण एकदा बोलायला लागलो भलेही सरकार पक्षाचे 2-3 पॅनल असतील, वजन थोड़ा तो मेरा ज्यादा होगा. आज भले ही ना नवाब भाई मंत्री नहीं है, वजन थोड़ा तो सरकार में ज्यादा होगा, मुझसे भी ज्यादा है. माझंही असेल ना थोडं. मग यावेळेस माझी बहीण उभी आहे, ही जबाबदारी भावाची आहे, कारण भाऊ विधिमंडळात आहे. ज्या पक्षात आहे ते पक्ष सरकारमध्ये आहे, जे आमचे नेते आहेत त्या सरकारची तिजोरी दादांकडे आहे. बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका. ते पुलाचं काहीतरी म्हणले तुम्ही महाराज, हा पुल कशासाठी थांबला? आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असता मंत्री असताना महाविकास आघाडीचे नवाब आहे, मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला आहे. भाऊजी याला सासरा. पण आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलेलं आहे, जे चांगलं करशील बाबा ते या हाताचं या हाताला कळू द्यायचं असतं. आपल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलं ते पाळतो. पण आज मी सांगायलो का हे का काम थांबले? बरं इथंच थांबलंय ते थांबलंय, माझ्या मतदारसंघात तिथं मी थांबविले. किसने रुकाया है वो काम? कुणी? आमदाराच्या आमदाराने. इतकी वाईट वेळ कशासाठी? अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोट्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडवले, ते पैसे तुमच्याकडे आहेत, तरी सुद्धा छाटूक माटूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवता. म्हणून अशांना आत्ताच थांबवा, नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वळणावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही. माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे, मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो, विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो, आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा आलो. दोन्ही वेळेस प्रचाराला आलो, तुम्ही मला निराश केलं.
त्यावेळेस ऐकलं ना, पण आज मात्र हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की नगराध्यक्ष पदासाठी सौ उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून, जे मशालवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी दिले सही बरं, पुन्हा तो बिचारा लग्न नाही करायचा. अभूतपूर्व विजय करा. मी परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही, मी इथं येऊन विजय साजरा तुमच्या सोबत करेन हा विश्वास तुम्हाला देतो. आणि गंगाखेडच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.